लग्न म्हणजे दोन जीवांना जोडणारा धागा, तर लग्न म्हणजे दोन मनात प्रेम निर्माण करणारी जागा. लग्न म्हणजे दोन जीवांची रेशीमगाठ, तर लग्न म्हणजे मानवी जीवनातील गोड पहाट. लग्न म्हणजे मानवी जीवनातील गोड पहाट. या उक्तीप्रमाणे आज वर आहे फहीम शेख वल्द शेख नाजिम शेख शरीफ, राहणार काळेगाव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. तर वधू आहे मेराज परवीन बिन शेख गफूर शेख कादर, सिव्हिल कॉलनी, देऊळगाव राजा यांचा विवाह सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. काही मान्यवर या ठिकाणी या धकाधकीच्या जीवनात वेळ काढून आलेले आहेत, त्यांचा सत्कार होणं या ठिकाणी आवश्यक आहे. तत्पूर्वी दोन्ही व्याही शेख नाजिमभाई आणि शेख गफूरभाई यांना मी विनंती करतो, कृपया आपण समोर यायचं आहे आणि दोन्ही व्याही यांनी एकमेकांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. कृपया दोन्ही व्याही यांनी समोर यायचं आहे. चलो नाजिम भाई, चलो कॅमेरेवाला इधर आ जाओ. दोन्ही व्याही हे एकमेकांचा सत्कार या ठिकाणी करत आहेत. यानंतर महाराष्ट्र राज्यातील ख्यातनाम उद्योजक तथा जालना जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय डायरेक्टर आदरणीय शालिकराम पाटील मस्के साहेब यांना नम्रतेची विनंती आहे, कृपया आपण समोर यायचं आहे. मी नाजिम भाई यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय शालिकराम पाटील मस्के साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. कृपया ज्या मान्यवरांचं नाव घेण्यात येईल त्यांनी थोडं तातडीनं समोर यायचं आहे. सन्माननीय शालिकराम पाटील मस्के साहेब यांच्या सत्कारासाठी शेख नाजिम भाई यांना विनंती करतो की त्यांनी मस्के साहेबांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. यानंतर कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे मित्र सन्माननीय उद्धव पाटील दुंगहू, स्विच सहाय्य माननीय संतोष पाटील दानवे साहेब यांचे स्विच सहाय्य आहेत, त्यांनी कृपया समोर यायचं आहे. मी जमीर भाई यांना विनंती करतो, त्यांनी सन्माननीय उद्धव पाटील दुंगहू यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. कृपया ज्या मान्यवरांचं नाव घेण्यात येईल त्यांनी थोडं तातडीनं समोर यायचं आहे. यानंतर सन्माननीय राजेश पाटील चव्हाण यांनी कृपया समोर यायचं आहे. जालना जिल्ह्याचे माजी शिक्षण व वित्त सभापती सन्माननीय राजेश पाटील चव्हाण यांनी कृपया समोर या.
यानंतर सन्माननीय मधुकर पाटील गाडे, पंचायत समितीचे माजी सदस्य जाफराबाद, कृपया आपण समोर यायचं आहे. मी जमीर भाई यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय मधुकर पाटील गाडे, माजी सरपंच कुंभारधरे तथा पंचायत समितीचे माजी सदस्य, भारतीय जनता पार्टीचे युवा नेते यांचा सत्कार या ठिकाणी जमीर भाई यांनी करायचा आहे. यानंतर सन्माननीय गणेश पाटील मस्के यांनी कृपया समोर यायचं आहे. जालना जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय गणेश पाटील मस्के साहेब यांचा सत्कार कैसरभाई यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. चला, कैसरभाई यांना विनंती आहे की त्यांनी गणेश भाऊचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. यानंतर आदर्श गाव काळेगावचे आदर्श सरपंच सन्माननीय वसंतराव पाटील चव्हाण साहेब यांनी कृपया समोर यायचं आहे. मी अनिस भाई यांना विनंती करतो की त्यांनी वसंतराव चव्हाण साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. यानंतर सन्माननीय वायद भाई, उपसरपंच काळेगाव यांनी कृपया समोर यायचं आहे. मी अजिम भाई यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय वायद भाई यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. यानंतर ग्रामपंचायत कार्यालय काळेगावचे सर्व सन्माननीय सदस्य यांनी तयार राहायचं आहे. वधूपित्याच्या आग्रहाखातर सन्माननीय राजेश भाऊ बागाजी चव्हाण यांनी कृपया समोर यायचं आहे. शेख नईम यांना विनंती करतो की त्यांनी राजेश भाऊंचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. सर्व ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. कृपया ज्यांचं नाव येईल त्यांनी समोर यायचं आहे. चला, राजेश भाऊ चव्हाण यांनी कृपया समोर या. त्यानंतर ज्ञानेश्वर पिंपळे यांनी समोर यायचं आहे. मी कैसरभाई यांना विनंती करतो की त्यांनी ज्ञानेश्वर पिंपळे यांचा सत्कार करायचा आहे. तत्पूर्वी राजेश भाऊ चव्हाण यांचा सत्कार शेख नईम भाई करतील. कृपया सर्व सदस्यांनी समोर आलं तरी चालेल. यानंतर प्रकाशजी शेजूळ यांनी कृपया समोर यायचं आहे. शेख नईम भाई हे त्यांचा सत्कार करत आहेत, करणार आहे. चला, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सन्माननीय सदस्यांना विनंती आहे, आपण कृपया समोर यायचं आहे. प्रकाश भाऊ शेजूळ, चला. यानंतर शिवाजी रामदास चव्हाण कृपया समोर या. तौफिक भाई त्यांचा सत्कार करणार आहेत. तौफिक भाई.
यानंतर शिवाजी रामदास चव्हाण यांचा सत्कार शेख नईम यांनी करायचा आहे. चलो शेख नईम भाई. यानंतर समाधान भास्कर चव्हाण यांचा सत्कार शेख आजिम भाई यांनी करायचा आहे. समाधान भास्कर चव्हाण कृपया समोर यायचं आहे. त्यानंतर पांडुरंग कौतिकराव चव्हाण यांनी देखील समोर यायचं आहे. अनिस भाई यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर राजू अशोक चव्हाण यांनी कृपया समोर यायचं आहे. मी अजिम भाई यांना विनंती करतो, त्यांनी राजू अशोक चव्हाण यांचा सत्कार करायचा आहे. ग्रामपंचायत सदस्य काळेगाव. सर्व सन्मान्य सदस्यांनी पुढे यायचं आहे. यानंतर जाफराबाद येथील प्रतिष्ठित नागरिक तथा उद्योजक अनिल भाऊ वर्गणे, वर्गणे कलेक्शन जाफराबाद, कृपया यांनी समोर यायचं आहे. मी तोफिक भाई यांना विनंती करतो, त्यांनी.